नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा नमो चंद्रभागा

समाधान करी

माझं दिसत असो तू जो जा ना ब्रह्म याचा सुतो नारद झाल नामति मजीक्ष याची या चरणी नमान गा आता साई वग्र तु न महाताया सूर्यकोति सदा प्रहार दुन्निर्विघ्णं 뭐 <머데> प्रसंगी प्राप्त स्थळी चिंतनु सेवेत रीता घेतलेला अभंग महाड भगवत भक्त वैष्णव असणारे श्रीमंत श्री द्या आणि ट्रबोल द्या बेस कमी ठेवा आणि बोलताना कमी करा द्या विठ्ठलाचे नाम स्मरे वेळो वेळा नेत्री वाहे सद्गदीत प्रस्तुत प्राप्त प्रसंगे प्राप्त स्थळी चिंतन रूपी सेवेकरीता घेतलेला अभंग श्रीवंत श्री असणारे अक्षय तनु गात्र रिटर्न आवाज द्या मॅडम रिटर्न आवाज कसा येत हॅलो हॅलो आवाज कडक कडक अक्षय तनु गात्र। पवित्र महासद पात्र आणि व पुत्र असे असणारे श्रीमंत श्री गोरोबा काका महाराज यांचा तीन चरणाचा आजच्या दिवसाला शोभणारा परमात्माच ध्यान या अंतकरणात केल्यानंतर या जीवाच्या जीवनात कोणता फायदा प्राप्त होतो याच यथार्थ चिंतन मांडणारा अभंग आहे मी पर्याय म्हणजे असा चालत असणारा अखंड श्री गणेश मंदिर वालवड चालत असणारा भव्य दिव्य अखंड हरिणाम सप्ताह या सप्ताहामध्ये पहिल्या दिवसाची हरि पुष्प समस्त ग्रामस्थ मंडळी वालवडकर आणि तसेच मृदंग महर्षी असणारे माझे गुरुबंधू श्री हरिभक्तिपारायण ओ प्रवीण महाराज सोबा यांच्या संपर्कामधून आपल्या गावामध्ये येण्याचा हा सुयोग माझ्या जीवनामध्ये प्राप्त होतोय आपण या ठिकाणी उपस्थित असणारे खऱ्या अर्थाने या वाल्मिकेश्वराच्या वाल्मिकेश्वराच्या पुण्य पवित्र दरबारामध्ये चालत असणारा हा भव्य दिव्य अखंड हरिणाम सप्ताह या सप्ताहामध्ये आपलं सर्व समस्त ग्रामस्थ मंडळी गावकरी मंडळी कुठलंही का परमात्माचं कार्य करायला गेलं तर तरी महात्म्याचा आशीर्वाद कार्या या कार्याला असावा लागतोच याशिवाय हे कार्य होतच नाही या अनुषंगानं श्री हरिभक्ती पारायण गुरुवारी परमपूज्य असणारे आपले चाकरवाडीकर वाडीकर दादा यांच्या सर्वांच्याच असणाऱ्या या कुशल अशा मार्गदर्शनामधून चाललेला हा भव्य दिव्य अखंड हरिणाम सप्तह तसेच आपले श्री क्षेत्र सामनगावकर वैराग्यमूर्ती वैकुंठवासी श्रावणात महाराज यांच्याही आशीर्वादामध्ये